नमस्कार नमस्कार नमस्कार. प्रतीक्षाचा रॉयल तडका या यूट्यूब चॅनलवर तुम्हा मंडळींचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मग मंडळी मजेत ना? मजेतच राहा बरं का. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात मेथीची भाजी मार्केटमध्ये मिळते. आपण या मेथीच्या भाजीपासून मस्त चवदार कुरकुरीत अशी भजी करणार आहोत. ती तुम्हालाही आवडतील आणि तुमच्या मुलांनाही आवडतील. चला तर मग बघूया मी कशी करते ते. इथे मी शेतातली लसणातील भाजी छान अशी हिरवीगार खुडून आणलेली आहे. ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपल्याला त्याची पानं थोडी थोडी अशी वेगळी करायची आहे. याची पाने वेगळी करून घेतल्यामुळे त्याची भजी अशी गटका होत नाही, छान कुरकुरीत आणि सुटसुटीत होतात. अशा प्रकारे आपल्याला वेगळी करून घ्यायची आहेत पाने. आता यासाठी आपल्याला लागणार आहे पाऊण वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, मीठ लागणार आहे चवीपुरतं, एक थोडंसं हिंग आणि चिमूटभर सोडा, त्याचबरोबर लसूण आणि मिरची जिरं हे ठेचून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता या बाउलमध्ये आपण तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. पहिल्यांदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर ठेचा घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर हिंग आणि सोडा घालायचा आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि बेसन पीठ आपल्याला सगळं घालायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे. पहिल्यांदा हे कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतलं आहे आणि अगदी हातावर थोडं पाणी घेऊन थोडं थोडं करून आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे याप्रमाणे. हे बघा, पुन्हा थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं आहे. आता पुन्हा थोडं पाणी घेऊन मी मिक्स करून घेतलं आहे. अशा प्रकारे घट्टसर करून घ्यायचं आहे. तेल तापत ठेवलेलं आहे आणि बोटांच्या साहाय्याने अशा प्रकारे पसरट आपल्याला भजी टाकून घ्यायची आहे तेलामध्ये. हे बघा, अशा प्रकारे टाकायचे आहेत. यामुळे काय होतं, भज्यांचा गटका होत नाही, खूप छान कुरकुरीत होतात. अशा प्रकारे आपण टाकून घेतलेले आहे आणि ही भजी मंद आचेवर तळायची आहेत.
मंद आचेवर तळल्याने ही भजी छान कुरकुरीत होतात. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आता ही पलटी करून घ्यायची आहेत. थंडीच्या दिवसामध्ये ही भजी खायला खूपच छान लागतात. थोडीशी कडसर होतात पण खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लाईक व शेअर करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पहा पाहायला तुम्हाला मिळतील. आता ही भजी आपण काढून घेऊया. छान कुरकुरीत झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता. ही भजी घरातील लहान मुलांना, मोठ्यांना आणि तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. नक्की करून बघा. ही आपण आता काढून घेऊया. आता पुन्हा मी उरलेल्या पिठाची भजी काढून घेते आणि ही भजी मंद आचेवरच तळायची आहेत, छान कुरकुरीत होईपर्यंत. फार कडवट होत नाही ही भजी, अगदी चवीला थोडीशी कडवट होतात आणि थंडीच्या दिवसात खायला आहा हा मस्त गरम गरम आपली भजी तयार आहे. आता ही प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आपली मेथीची भजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतायत ही भजी. आणि हे बघा, तुम्हाला दाखवते किती कुरकुरीत होतात ही आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. हे बघा, मस्त कुरकुरीत गरमागरम भजी तयार आहेत. भेटूया पुढील रेसिपी घेऊन प्रतीक्षाचा रॉयल तडका या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.